आपल्या बार्शीचे वैभव असणारे, एकेकाळी फक्त बार्शी तालुक्यातच नाही तर पंचक्रोशीत प्रसिद्ध असणारे, सर्व रुग्णांचे विश्वासाचे व श्रद्धेय असे doctor Hiremath hospital, doctor A G Hiremath आणि ॲडव्होकेट जी बी सोपल यांनी साथ सुरू केले. त्यांना साथ दिली doctor G B Hiremath, doctor B M Nene आणि डॉक्टर सुमंगल देशपांडे यांनी. एकोणीसशे नव्वद हा हॉस्पिटलचा सुवर्णकाळ होता, परंतु यथावकाश काळाच्या ओघात हॉस्पिटल मागे पडले. त्यानंतर आम्ही काही डॉक्टर आणि सहयोगी मिळून नव्या जिद्दीने हॉस्पिटल चालवण्यास घेतले. वर्तमान हेल्थकेअर लिमिटेड या कंपनीची आम्ही स्थापना केली. त्यामध्ये doctor Ninad Madhekar, doctor Snehal Madhekar, doctor Milind Patil, doctor Mayuri Patil, doctor Kaivalya Gaikwad, doctor Gauri Gaikwad आणि आमचे आर्किटेक्ट डॉक्टर श्री अमित इंगोले या सर्वांनी ही कंपनी स्थापन केली. आम्हाला इतरही दहा बारा डॉक्टरांनी साथ दिली, त्यासोबतच काही सहयोगी पण आम्हाला मिळाले आणि हे हॉस्पिटल पुन्हा एकदा दिमाखात नव्या सुसज्ज अत्याधुनिक सेवांसह आपल्या सेवेत येत आहे पंधरा जून रोजी. त्याचे उद्घाटक आहेत डॉक्टर भालचंद्र कश्यपी, युरोलॉजिस्ट, हे बार्शीचे बार्शीचेच आहेत, यांच्या हस्ते व श्री माननीय आमदार दिलीपरावजी सोपल यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न होत आहे. यावेळी आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री जयवंत महाराज बोधले आणि श्री राजा माने यांचाही सहभाग मिळालेला आहे. हा कार्यक्रम पंधरा जून रोजी रविवारी सकाळी अकरा वाजता संपन्न होणार आहे. तरी आपणही सर्वांनी कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शान वाढवावी अशी आपल्याला नम्र विनंती.
नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल निनाद जोशी. मी गेले पंधरा वर्ष या हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. या हॉस्पिटलनी आत्ता सध्याच्या घडीला सुसज्जतेचा जो काही दिमाग दिसतोय ते तुम्ही थोड्या वेळाने बघालच. आमचं फिफ्टी बेडेड हॉस्पिटल आहे, ज्याच्यामध्ये six bedded I C U आहे. I C यूमध्ये व्हेंटिलेटर्स, बायपॅप या सगळ्या सो सोयी उपलब्ध आहेत. त्याच्याबरोबरच five bedded cath lab C C U म्हणजे कार्डियक केअर युनिट आहे, कारण की आमचं पुढचं जे प्लॅनिंग आहे ते कॅथलॅबचं आहे, त्याच्यासाठी आम्ही कार्डियक केअर युनिटसुद्धा बनवलेलं आहे. त्याचबरोबर जी ओ टी आहे त्याच्यामध्ये सगळे सुसज्ज जे नवीन अव उपकरणं आहेत, जसं सियाम ओ टीमध्ये नवीन बॉईल्स ॲपरेटस, ह्या सगळ्या गोष्टी तिथे अवेलेबल आहेत. आमची जी A C room labour room आहे ती ए सी आहे. बहुतेक बार्शीत किंवा सोलापूर जिल्ह्यात पहिलीच ए सी लेबर रूम असेल आणि भव्य अशी लेबर रूम आहे. ओ टीसुद्धा भव्य आहे. तुम्ही I C U जर बघितलं तर I C U पण भव्य आहे. दोन बेड्समध्ये भरपूर अंतर असल्यामुळे पेशंट्सला खूप सोय होते. त्याचबरोबर बाकीच्या दहा रूम्स ए सी रूम्स आहेत, जनरल वॉर्ड आहे. जनरल वॉर्डमध्ये देखील अटॅच्ड बाथरूम आम्ही दिलेले आहेत. असं सगळं हॉस्पिटल ओ कॅज्युअल्टी जी आहे ती सहा बेडेड कॅज्युअल्टी आहे. कॅज्युअल्टीमध्ये देखील बायपॅप ठेवण्यात आलेला आहे, जिथे जे जेणेकरून कुठल्याही रुग्णाची गैरसोय होऊ नये आणि त्याला ट्रीटमेंट लवकरात लवकर मिळावी ही दक्षता आम्ही घेतलेली आहे. त्याचबरोबर आमच्या हॉस्पिटलमध्ये कार्डिओलॉजिस्ट, न्यूरोलॉजिस्ट, न्यूरोफिजिशियन, न्यूरोसर्जन हे लोक देखील पॅनल कन्सल्टंट्स आहेत, ज्या कारणाने हे आम्ही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून पुढे चालवत आहोत. त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा देण्याचा आमचा मानस आहे.
नमस्कार, मी डॉक्टर गौरी गायकवाड, मी स्त्रीरोगतज्ञ आहे. आत्ता आपण हॉस्पिटलचा इतिहास ऐकला आणि आत्ता आम्ही वर्तमानामध्ये वर्तमान फाउंडेशन थ्रू जे काही बदल केले हॉस्पिटलमध्ये ते तुम्ही ऐकलं. ह्या सगळ्या गोष्टी करताना आमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर एक व्हिजन होती, आमचे काही एम्स होते. त्या सगळ्यामध्ये सगळ्यात मुख्य पाया होता, जी कॉमन गोष्ट होती ती अशी होती की रुग्णसेवा. रुग्णसेवाचं जे लिमिटेड आम्हाला डेफिनेशन आहे ते आम्हाला मोठी करायची होती. पेशंट फक्त आजार बरा होऊन हॉस्पिटलमधून जाणं एवढाच हिरेमठ हॉस्पिटलचा एक्सपिरियन्स असावा असं आम्हाला अजिबात वाटलं नाही. हॉस्पिटलचा एरिया बघता, हॉस्पिटलचा आपण जेव्हा बघतो हॉस्पिटलमध्ये एंटर होतो, दोन सुंदर मोठमोठे गार्डन आहेत, हॉस्पिटलची बिल्डिंग आहे एवढ्या जुन्या काळातली आहे आणि हॉस्पिटलच एकूण भव्य दिव्य आहे. एवढी कॅपॅसिटी जर का ह्या बिल्डिंगमध्ये आहे तर आपण ज्या उद्देशाने एकत्र आलो तर आपण सुद्धा आपली कॅपॅसिटी पूर्ण पणाला लावली पाहिजे आणि पेशंटला फक्त बरं होऊन जाणं एवढा एक्सपिरियन्स न देता ज्याला आपण होलिस्टिक केअर म्हणतो, ज्याला पूर्णपणे पेशंटला उपचार देण्याची पद्धती, ज्याच्यामध्ये फक्त मेडिसिन्स नाही आहेत. कुठलाही आजार जो आपण बघतो तो मनापासून सुरू झालेला असतो, मानसिक आजार असतो तो शारीरिक आजारामध्ये बदलतो. पण कुठल्याही पेशंटला बरं करण्यामध्ये जेवढा डॉक्टरांच्या गोळ्यांचा औषधांचा हात असतो तेवढाच हात असतो त्या पेशंटला दवाखान्यामध्ये असताना डॉक्टरांकडून स्टाफकडून जी ट्रीटमेंट मिळते, त्या हॉस्पिटलचं जे वातावरण असतं. तुम्ही सुद्धा आज सर्वजण आला आहात, तुम्ही बघितलं असेल की ह्या हॉस्पिटलमध्ये एंटर केला गेल्या एक फ्रेशनेसची फिलिंग येते, एक छान वाटतं. आमचा उद्देश हाच होता की हे हॉस्पिटल पेशंटला हॉस्पिटल नाही वाटलं पाहिजे, इथं पेशंटला बरं वाटण्याची जी फिलिंग आहे ती प्रत्येक लेवलवर आली पाहिजे. आणि ह्या हॉस्पिटलचं पोटेन्शियल वापरून आम्हाला ही विजन अजून पुढे न्यायची. आत्ता हे प्रायमरी स्टेजवर आहे, आत्ता आम्ही मल्टी स्पेशालिटी बेसिक हॉस्पिटल सुरू केलेलं आहे, पण पुढे आमची कॅथलॅब येणार आहे, पुढे आमचं डायलिसिस युनिट येणार आहे. मेडिकल सर्व्हिसेसमध्ये तर आम्ही इथे पुढे जाणारच आहोत, पण त्याच्याही पलीकडे जाऊन आम्हाला अशी इच्छा आहे की ह्या हॉस्पिटलचा इतिहास जेवढा दैदिप्यमान आहे तेवढं ह्याचं भविष्यसुद्धा दैदिप्यमान झालं पाहिजे. आणि त्याच्यामुळे जेवढं समाजोपयोगी काम या जागेत आम्हाला करता येईल, या जागेचा वापर करता येईल तेवढं आम्हाला करायचं आहे. आम्हाला भविष्यामध्ये ओल्ड एज नर्सिंग होम सुरू करण्याचा आमचा एक मानस आहे. त्याच्यासोबतच आम्हाला भविष्यामध्ये इथे नर्सिंग कॉलेज सुरू करायचा मानस आहे आणि या सगळ्या गोष्टींची प्रोसेस आम्ही ऑलरेडी सुरू केलेली आहे आणि लवकरात लवकर ह्या गोष्टीसुद्धा बार्शीकरांच्या सेवेसाठी आणण्याचा आमचा मानस आहे. पण सगळ्यात जास्त भर आमचा ह्याच्यावरती आहे की जी मॉरल व्हॅल्यू असते ती मॉरल व्हॅल्यू आमच्या सगळ्यांची इतकी स्ट्रॉंग आहे की आम्हाला पेशंटला शारीरिक मानसिकदृष्ट्या पूर्ण बरं करून बार्शीमध्ये एक सामाजिक उदाहरण सामाजिक लेवलवरती आम्हाला उभं करायचं आहे आणि हिरेमठ हॉस्पिटलचा इतिहास जेवढा दैदिप्यमान होता तेवढा आम्हाला भविष्यसुद्धा घडवायचं आहे.
पासूनचे रेट्स खूप कमी होते आणि आत्तासुद्धा आम्ही पेशंट्सच्या केअरसाठी सगळ्या योजना आणण्याचा प्रयत्न करत आहोत. प्रयत्न म्हणजे आमची सगळी त्याची फर्स्ट लेवल पार झालेली आहे. आम्ही एन ए बी एच ॲक्रिडेशनसाठी दिलेलं आहे. N A B H accreditation झालं ज्याच्यामध्ये सगळ्या पेशंट्सला उत्तमरित्या ट्रीटमेंट तर मिळणारच आणि कमी किमतीत मिळणार असा आमचा मानस आहे. आणि त्याच्याबरोबरच आम्ही एम जे पी जे वाय या ज्या योजना आहेत त्या आणत आहोत. त्याच्यामुळे पेशंटला तो भार पडू नये हा आमचा उद्देश आहे.
कारण बार्शी हे बऱ्यापैकी खेड्यातले लोक येणार, त्यामुळं तुम्हाला सगळ्या शासकीय योजना इथं राबवता येणार का? का त्या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करताय का?
त्याच्यासाठीच आमचं सगळं चाललेलं आहे. पहिले त्याला N A B H accreditation लागतं, जे दिल्ली बोर्ड जे असतं, हॉस्पिटल्सचं जे बोर्ड आहे ते आम्हाला ॲक्रिडेशन मिळाल्यानंतर आम्हाला सगळ्या योजना आणायला खूप मदत होते आणि लवकरात लवकर प्रोसेस होते. मग ते ते आमचे सगळे प्रयत्न चालू आहे. ऑलरेडी आम्ही एन ए बी एचची फर्स्ट लेवल हे केलेली आहे. मे बी अजून दोन तीन महिन्यात आमचं ते होऊन जाईल, मग लगेच आम्ही योजना आणणार.
एखाद्या औषधामध्ये त्या औषधाचं प्रमाण, ती गोळी जेव्हा ह्याच्यातून बाहेर पडते कंपनीतून, तेव्हा तिचं प्रमाण साधारण शंभर ते एकशे दहा टक्के हे स्टँडर्ड कंपन्यामध्ये असतं आणि जेनरिक कंपन्यामध्ये sixty percent to hundred percent असतं. आणि कालांतराने काही महिन्यानंतर प्रत्येक ड्रगला एक्सपायरी डेट असते, तर एक्सपायरी डेटच्या वेळेला जेनेरिकचं प्रमाण हे खूप लवकर डिके होतो आणि स्टँडर्ड म्हणजे आता जर त्या औषधाची इफेक्ट येण्यासाठी कमीत कमी सिक्स्टी पर्सेंट त्याचं प्रमाण पाहिजे, पण जेनेरिकमध्ये सिक्स्टी पर्सेंटच्या खाली जातं आणि त्यामुळे त्याचा हवा तेवढा इफेक्ट येत नाही. आणि स्टँडर्ड कंपनीची औषधं मात्र शंभर ते एकशे दहा टक्के हे सुरुवातीलाच केलेले असतात आणि जेनरिकची साठ सत्तर टक्क्याच्या आसपास त्यांनी ठेवलेले असतात. त्यामुळे ड्रग डिके जो प्रकार असतो काही महिन्यानंतर, काही वर्षानंतर एक्सपायरी डेटच्या जवळ, तेव्हा स्टँडर्ड कंपनीची औषधं व्यवस्थित इफेक्ट देतात आणि जेनरिकची तेवढी गॅरंटी नसते. हे माझ्या मला जेवढी माहिती आहे तसं त्यातलं.